राज्यातील शाळांमध्ये आता पहिलीपासूनच हिंदीची सक्ती करण्यात येणार असल्याने राज ठाकरेंनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मात्र या हिंदी सक्तीवरती पालकांना नेमकं काय वाटतंय, तिसरी भाषा शिकण्याची गरज खरंच पहिलीपासून आहे का, हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत पुण्यातले काही पालक आहेत. अ, आपण पाहिलं मागील अनेक दिवसांपासून हिंदीची सक्ती आता विद्यार्थ्यांना करण्यात येणार आहे अशा प्रकारच्या बातम्या येताना दिसत आहेत. तुम्हाला वाटतं का पालक पाल्यांसाठी तिसरी भाषा आता पहिलीपासून गरजेची आहे?
खरं तर अजिबात नाहीये, कारण अ, पहिली आमची जी मातृभाषा आहे ती मातृभाषा गरजेची आहे. मातृभाषा मुलांना आलीच पाहिजे. इंग्रजी भाषा जेव्हा अ, पहिलीपासून केली त्याचं आम्ही स्वागत केलं, कारण आता सध्याचा जर विचार केला तर मरा इंग्रजी भाषा ही सर्वश्रुत वापरली जाणारी भाषा आहे, परंतु हिंदीचं सध्या असं अजिबात राहिलेलं नाहीये. तुम्ही कर्नाटकमध्ये गेलात, तुम्ही तामिळमध्ये गेलात तर कोणीही तुमच्या हिंदीला विचारत नाही. सो हा फुकटचा कुठेतरी अ, कोणाच्या फायद्यासाठीचा काढलेला हा निर्णय, याच्यावरती खरंच प्रश्नचिन्ह आहे. आणि अशा प्रकारचे निर्णय घेताना विचार करावेत की लहान मुलांना नक्की आपण काय बर्डन देतो, आणि जर का मुलांना भाषा शिकायच्याच असतील तर पालक लोक वेगळ्या शाळा, वेगळे क्लासेस लावून त्या भाषा शिकू शकतात. अर्थात याच्यामध्ये मुलांच्या आवडीचा विषयच राहिलेला नाहीये. फुकट उठायचं, कुठले तरी कंपल्शन करायचे. वास्तविक आपण जर बघत असाल तर सध्या असलेल्याच दोन भाषा मुलांना येत नाहीयेत, त्याच्यासाठी तुमच्याकडे तितके पात्र शिक्षक नाहीयेत. आहे या विषयामध्ये मुलांना सर्वश्रुत करण्याचा विषय सोडून कुठेतरी मुलांना बर्डनमध्ये टाकण्याचा हा सरकारने घातलेला घाट आहे. याच्यावर सरकारने निश्चित विचार केला पाहिजे.
बर, अम, एकीकडे जर आपण पाहिलं तर मराठीला हा अभिजात भाषेचा दर्जा दिला गेलेला आहे अ, आणि आता ही हिंदीची सक्ती केले करण्यात येते. जसं की या पा- पालकांनी सांगितलं की हिंदीची खरं विद्यार्थ्यांना सध्या गरज नाहीये. तुम्हालाही असं वाटतंय की विद्यार्थ्यांवरती आणखीन प्रेशराईज केलं जाते विद्यार्थ्यांना?
हो, विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा सरकार कुठंच विचार करत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. हिंदी भाषेची जर विचार केला म्हणजे जे काय जी आर आता सरकारने काढलाय, सत्तर टक्के मराठी भाषिक लोक महाराष्ट्रामध्ये राहतात, तीस टक्के जी लोक आहेत ती बाहेरून आलेली आहेत, म्हणजे कामधंद्यासाठी म्हणा, कुठल्याही त्यांच्या पर्सनल गोष्टींसाठी आलेले आहेत. तर त्या तीस टक्के मधले किती लोक हिंदी आहेत, तर त्या लोकांना मराठी शिकवायचे सोडून सरकार आमचं महाराष्ट्राचं आम्हाला हिंदी शिकवायला, आमच्या मुलांना हिंदी शिकवायचा प्रयत्न करत आहे. म्हणजे सत्तर टक्के लोकांनी उरलेल्या पाच दहा टक्के लोकांसाठी चेंज व्हायचं, असा सरकारचा जो काय मुद्दा आहे याचा मी जाहीर निषेध करतो.
बर. तुम्हाला काय वाटतं, विद्यार्थ्यांवरती आधीच अ, अनेक विषयांचं प्रेशर असतं, त्यात आता आणखीन एक विषय वाढवून जर आला, म- मान्य आहे की देशभरामध्ये हिंदीचा वापर जास्त होतो, मात्र महाराष्ट्रामध्ये मराठीचा मुद्दा आपण वारंवार ऐरणीवरती आलेला पाहिलाय. मग आता परत सरकारकडून अशा पद्धतीची सक्ती करणं कितपत योग्य वाटतंय?
ऍक्च्युली हे अतिशय चुकीचं आहे, कारण ऑलरेडी मुलांवर खूप लोड आहे. पहिली त्या पाचवीच्या मुलांवर खूप लोड आहे. मराठी आहे, सायन्स आहे, आता तर सायन्स आहे, सोशल सायन्स आहे, असे कितीतरी मल्टिपल सब्जेक्ट असताना त्याच्यामध्ये अजून एक हिंदी ऍड केलेला आहे की ज्याची खरंच गरज नाही. एक इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही मुलांना टाकलाय कारण ती काळाची गरज आहे, आम्हाला त्याच्यावर काहीच ऑप्शन नाही. marathi पाहिजे कारण marathi ही आमची राष्ट्रभाषा आहे, आमची मातृभाषा आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याचा आदर करतो आणि आमच्या मुलांना इंग्लिश व्यतिरिक्त marathi ही आलीच पाहिजे, लिहिता पण आणि वाचता पण, हा आमचा अट्टहास आहे. पण हिंदी देऊन उगीचच अननेसेसरी त्या मुलांना लोड देतात ते, त्याच्यापेक्षा तुम्ही स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी जास्त इन्क्लूड करा स्कूलमध्ये, त्याच्यावर एक्सपेन्सेस करा. आयदर तुम्ही हिंदी भाषा ठेवून त्याला टीचर्स अपॉइंट करणार आणि वीस जरी मुलं असले तरी आम्ही टीचर्स अपॉइंट करणार, त्याच्यापेक्षा तुम्ही स्पोर्ट्सला भर द्या, स्पोर्ट्सवर जास्त खर्च करा आणि मुलांचं उलट भवितव्य कुठेतरी सुवर्णामध्ये न्या. हिंदी नेऊन काय फायदा होणार आहे हे त्यांचं त्यांना माहिती आहे.
बर, तर बघतो आपण की पालक कशा पद्धतीने आपली भूमिका आक्रमकपणे सरकारच्या विरोधामध्ये मांडताना दिसतात. अ, मराठीची अ, ग- गोडी एकीकडे कमी होताना दिसतेय. आपण बघितलं की विद्यार्थ्यांना आपलीच अ, मातृभाषा जी आहे ती लवकर बोलता येत नाही, इंग्रजीकडे वळताना आपण पाहायला मिळतो अनेकदा. तुम्हाला काय वाटतं, तर ही हिंदीची सक्ती करून मराठीची गोडी आणखीन कमी होईल?
हो, बरोबर, साहजिक आहे. आज ज्या डिजिटलायझेशन मध्ये आहे तिथे हिंदी कंपल्सरी वापरली जाते. मुलं सहज सहज जरी बोलली तरी marathi सोडून हिंदी बोलतात, गप्पा मारतात शाळेमध्ये. इंग्लिश कसं आलं, इंग्लिश कंपल्सरी. आपली चूक आहे, आपण मुलं सीबीएसई बोर्डला टाकली, इंग्लिश मिडियमला टाकली आणि आपण आपल्या भाषेचा अनादर केलेला आहेच. त्यात मुलांना सक्ती होते. आणि आजचं जे उच्च शिक्षण उच्च शिक्षणाची जी गरज आहे ती इंग्लिश आहे आणि त्यासोबत हिंदी हिंदी दिलं म्हणजे मुलांना बर्डन आहे. अशी आजच्या शाळांची गरज आजच्या शाळांची गरज अशी की जे सब्जेक्ट आहेत त्यांनाच तुम्ही प्रोव्हाइड करत नाही टीचर्सला, इथेच हाल चाललेत मुलं. ते कितीतरी शाळांचे प्रश्न ऐरणीवर असताना सरकार त्याकडे लक्ष देत नाही, परंतु हिंदी भाषा आणून त्याला हिंदीच्या टीचर अपॉइंट करण्याची कॅपॅसिटी त्यांच्याकडे आहे. तर त्यांनी ज्या काही शाळा आहेत त्यांचे प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करावे, ते पण बघावे आणि मग उर्वरित याचा विचार करावा, एवढंच आमचं म्हणणं आहे.
राज ठाकरेंनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? खरं तर बघतो आपण नेमकं काय चाललेलं आहे शाळांमध्ये देखील, शिक्षण कसं बदलत चाललेलं आहे दिवसेंदिवस, त्यामुळे राज ठाकरेंनी जी मराठीसाठीची आक्रमक भूमिका घेतली त्याशी सहमत आहात का?
अ, निश्चित मराठीसाठीच्या जो जे निर्णय असतील त्या निर्णयाचा आम्ही अ, राजसाहेबांच्या निर्णयाचा आम्ही निश्चित स्वागत करू. जरी पुस्तकं छापले गेले असतील तरी त्या पुस्तकामधली बरीच पेजेस अशी असतात की जी वापरल्याच जात नाहीत. तसंच या ठिकाणी वापरलेल्या पुस्तकाचं हिंदी जर का पॅक करून क्लोज केलं आणि इतर विषय जर मुलांना शिकवले, फक्त marathi आणि इंग्रजी, खरं तर इथे कुठेतरी अतिशय स्पष्टपणे सरकारची भूमिका दिसते की कुठेतरी marathi लोकांना किंवा marathi भाषेला दुय्यम स्थान द्यायचं, याचा आम्ही पालक म्हणून अ, या ठिकाणी निषेध करतो.
बर.
तुम्ही काय सांगाल विद्यार्थ्यांना आधीच इतक्या विषयांचं टेन्शन, एवढा भरमसाठ अभ्यास, आता आणखीन एक भाषा त्यांच्यावरती लादली जाते आणि अगदी पहिलीपासून आता ही सुरुवात होतीये, तुम्ही काय सांगाल?
आधीच सरकार म्हणतं मुलांचं ओझं कमी करा. बॅगा घेऊन मुलं आधीच पूर्ण पाठीने येतात, त्यात अजून हिंदीची नोटबुक, ग्रामरची बुक, परत अजून टेक्स्टबुक आणि परत आता हिंदी छोट्या मुलांना येत नाही. मुलं मराठी पिक्चर म्हणलं की मागे सरकतात आणि हिंदी पिक्चर म्हणलं की बघायला जातात. मग आपणच आपली मराठी भाषा जागली पाहिजे ना. मी मराठी.
बर बर आपण बघतोय मराठीसाठी कशा पद्धतीने आता हे सगळे पालक आक्रमकतेने बोलतात. हिंदीची सध्या गरज नाहीये आणि कुठेतरी मराठी भाषेला दुय्यम दर्जा देण्यासाठी हा सगळा सरकारचा घाट आहे का, असा प्रश्न देखील इथे बर, बर.
करतो.
तुम्ही काय सांगाल विद्यार्थ्यांना आधीच इतक्या विषयांचं टेन्शन, एवढा भरमसाठ अभ्यास, आता आणखीन एक भाषा त्यांच्यावरती लादली जाते आणि अगदी पहिलीपासून आता ही सुरुवात होतीये, तुम्ही काय सांगाल?
आधीच सरकार म्हणतं मुलांचं ओझं कमी करा. बॅगा घेऊन मुलं आधीच पूर्ण पाठीने येतात, त्यात अजून हिंदीची नोटबुक, ग्रामरची बुक, परत अजून टेक्स्टबुक आणि परत आता हिंदी छोट्या मुलांना येत नाही. मुलं मराठी पिक्चर म्हणलं की मागे सरकतात आणि हिंदी पिक्चर म्हणलं की बघायला जातात. मग आपणच आपली मराठी भाषा जागली पाहिजे ना. मी मराठी.
बर बर आपण बघतोय मराठीसाठी कशा पद्धतीने आता हे सगळे पालक आक्रमकतेने बोलतात. हिंदीची सध्या गरज नाहीये आणि कुठेतरी मराठी भाषेला दुय्यम दर्जा देण्यासाठी हा सगळा सरकारचा घाट आहे का, असा प्रश्न देखील इथे उपस्थित केला जातोय. तुम्हाला मराठी भाषेबद्दलचा हा यांचा पवित्रा नेमका काय वाटतोय हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि हिंदी भाषा आता सक्त करण्याची गरज आहे का हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.